नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्याचं राजकारण पाहिलं तर आपण शिवसेना फुटलेली आहे, राष्ट्रवादी फुटलेली आहे, पण अं, शिवसेनेचे जे मूळ शिवसैनिक होते, कडवट शिवसैनिक होते बाळासाहेब ठाकरे यांचे, त्यांचं याच्याबद्दल म्हणणं काय आहे, अं, काय त्यांच्या मनामध्ये आहे सध्या शिवसैनिकांबद्दल आणि शिवसेनेची अवस्था काय झालेली आहे, हे सांगण्यासाठी माझ्यासोबत हिंगोली जिल्ह्यातले निष्ठावंत आणि अं, बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक दौलतराव चव्हाण आहेत. अं, काका, काय स्थिती आहे सध्या शिवसेना पक्षाची वसमत विधानसभेत असतील, जिल्ह्यात असेल?
वसमत विधानसभा मध्ये शिवसेनेची परिस्थिती चांगली आहे, पण डॉक्टर जयप्रकाश मुंदडा जेव्हापासून शिवसेनेचे बाहेर गेले त्यावेळेस त्यांना मानणारा एक शिवसैनिकाचा वर्ग आहे. त्याच्यामुळं अजून जसं ही फाटाफटी फुटाफटी व्हायलाच पाहिजे नव्हती. हे शिवसेन शिवसैनिक म्हणून तर मला मान्य नाहीच, पण हे जनतेला सुद्धा मान्य नाही. हे जे जे महाराष्ट्रामध्ये जे रामायण घडलं हे रामायण न व्हायला पाहिजे, कारण जनतेनं ज्या जे ज्या ज्या तालुक्यामध्ये जे जे आमदार निवडून दिले होते ते जनतेच्या कामासाठी आणि जनतेच्या हक्क महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडण्यासाठी हे निवडून दिले होते. हे उपद्व्याप करण्यासाठी हे माणसं निवडून दिलेली नव्हती. पण असं न करता ज्यावेळेस माणसं निवडून येतात त्यावेळेस ते स्वतंत्र होतात आणि स्वतंत्र झाल्यामुळे त्याने त्याचे ते काम करायचे ते करून टाकलं. पण या गोष्टीवर जनता खुश नाही.
बरं, ते झालं आता ही महाराष्ट्राची परिस्थिती, पण एकंदरीत आपल्या वसमत विधानसभेची जी परिस्थिती आहे, जयप्रकाश दांडेगावकर हे शरद पवार गटात आहेत, राजू नवघरे हे अजित पवार गटात आहेत. काय बरं या दोघांच्या फाईटमध्ये आता महायुतीमध्ये शिवसेना आहे, तिकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे, शिवसैनिक हे भरडल्या जात आहेत का याच्यामध्ये आणि शिवसैनिकांचा काही फायदा होणार आहे का जर अशी लढत झाली राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी वसमत?
शिवसैनिक हा कधीच फायद्याकडे पाहिलं नाही. शिवसैनिक हा विचारानं पेटून उठलेला एक खेडोपाडी पसरलेला युवक आहे. त्याच्यामुळं फायदा काय आणि तोटा काय हे शिवसैनिकांना कधीच विचार केला नाही. शिवसैनिकांना हाच विचार केला की आपल्या तालुक्यामध्ये माणूस कसा असायला पाहिजे, चांगला असायला पाहिजे, सामान्य माणसाचं दुखणं वेशीवर टांगणारा पाहिजे. आणि जोपर्यंत तसे माणसं विधानसभेत पोहोचत नाहीत, विकणारे माणसं हे विधानसभेत पोहोचायला न पाहिजे. आणि यापूर्वी आम्ही ते सुद्धा काळ पाहिला पंडितराव देशमुखाचा. सर शिक्षक होते बेरजीला, पण शिक्षक असून सुद्धा लोकांनी निवडून दिलं. काही ते गर्भश्रीमंत नव्हते, काही नव्हतं, पण एक शक्ती होती, जनताची लाट होती. तसं लोक आज आता जरी कोणी कोणाच्या विरोधात राहतात, आता हे बी गुरु चेलेच आहेत. आता दांडेगावकर भाऊ बरोबर मी काम केलेले याच्यापूर्वी बारा वर्षे त्यांच्या सोबत राहिलेलो आहे. राजू नवघरे सोबत तेवढा माझा सहवास आला नाही, पण राजू नवघरेला मी ओळखतो, ते मला ओळखतात. पण आता हे गुरु चेल्याच्या भांडणामध्ये जर राहा राहिले तर तिसरा कोण चेहरा राहते याच्यावर बरंच काय अवलंबून आहे. आणि ज्यावेळेस हे शिवसैनिक पेटून उठतात, आता कोणाचा कसा राग असेल, कोणाचा कसा राग असेल, तर आता दोन्हीचा राग आहे ना. राष्ट्रवादी दुभंगली आणि शिवसेनाही दुभंगली. मग राष्ट्रवादीचे दुभंगलेले कार्यकर्ते आणि शिवसेनेचे दुभंगलेले कार्यकर्ते याच्यावर बरंच काही गणित अवलंबून आहे.
नाही, शिवसैनिकाला देखील अपेक्षा नसतात, निष्ठावंत असतात ते, कोणत्या पदाचीही ते वाट बघत नाहीत. पण आपण जर पाहिलं तर शिवसेना जिवंत ठेवण्याचं काम इथले शिवसैनिक करतात, काही फळ मिळायला पाहिजे ना त्यांना पण. आणि असं जर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली तर राष्ट्रवादीतलेच कार्यकर्ते वाढतील, शिवसैनिक नाही वाढणार.
हे पहा, मूळ ढाचा सांगतो तुम्हाला कोण्याही पक्षाचा. कोण्याही पक्षाच्या कार्यकर्त्यानं जे होचे शिवाय त्याच्या दैवाला काही आलं नाही. चाहे शिवसैनिक हो, चाहे राष्ट्रवादी हो, चाहे काँग्रेस हो, सामान्य जो कार्यकर्ता असते त्या कार्यकर्त्यांना फक्त विचार घेऊन चालायचं काम असते आणि ते चालले. पण आज प्रत्येक पक्षामध्ये एक थकलेलं वातावरण दिसायले. मग शिवसेना असो की कोणताही पक्ष असो, जे सामान्य पेटून उठणारे, जथेचे जथे निघणारे, जसे शेतकरी संघटनेमध्ये काही न तो भाकर चटणी खाचीन जथेचे जथे गावाच्या बाहेर पडायचे, तशी अवस्था आज आहे काय? तशी अवस्था दिसत नाही. आता तुम्हाला दिसत असेल तर मला काय.
आता तुम्ही जसं म्हणताय की तिसरा चेहरा कोण येते समोर, असा एक चेहरा आहे राजू चापके नावाचा, पण त्यांनी पण कोणतंही पद नसताना विधानसभेमध्ये वर्ग खोल्या असतील, सभागृह असतील, स्वतःच्या घरातले पैसे खर्च करून ते निवडणूक म्हणजे इच्छा आहे त्यांची सेवा करण्याची वसमत विधानसभेत आमदार होऊन, कसं पाहताय?
नाही, त्यांची इच्छा असेल तर इच्छा फलद्रूप होण्यासाठी त्याला रिंगणात यावं लागेल. आणि रिंगणात यावं लागेल तर रिंगणात कसं यायचं? सध्या आघाडी आहे, महायुती आहे, आघाडीकडून दांडेगावकर भाऊ उभं राहणार असं तुम्ही सांगायले आणि एकीकडून आपले राजूभैया उभे राहणार असं सांगायले, तर मग राजूभैया जर उभे राहिले तर ही सीट राजूभैयाला सुटणार ना.
नाही, पण काल त्या भाषणामध्ये वर्गखोल्याच्या मुंदडा साहेब असं म्हणाले की मी राजू चापके जे आहेत त्यांना स्पष्टच करून टाकले त्यांनी की ते आमदार असतील म्हणून येणाऱ्या काळात.
मुंदडा साहेबांना स्पष्ट केली ही गोष्ट खरी आहे, पण ज्यावेळेस प्रत्यक्षात अंमलात ज्यावेळेस ते गोष्ट येईल तेव्हा खरी. कारण आपण असं कसं ठरवावं? साहेबांना जी गोष्ट सांगितली ती खरी आहे, पण ती प्रत्यक्षात अंमलात आली पाहिजे. आणि ज्यावेळेस प्रत्यक्षात अंमलात गोष्ट येईल त्यावेळेस काहीतरी घडू शकते. हो.
आता जे तुमच्या गावामध्ये काम झालेलं आहे, असं बरंच काम जे आहे ते वसमत विधानसभेमध्ये झालेलं आहे. काय काम केलं त्यांनी? एक वर्ग खोल्याचे काय काम केले नेमकं आणि काय अवस्था होती पहिले शाळांची तुमच्या गावात?
शाळेची अवस्था फार खराब होती आणि इतका निधी म्हणजे एकदाच इतका निधी देणं हे एक कायद्यात न बसणारी गोष्ट होती, पण ती कशी तरी बसून राजूने खासदाराच्या माध्यमातून पैसे उपलब्ध करून दिले शाळेला आणि पुन्हा दुसरे एक पैसे सभागृहासाठी एक पैसे उप उपलब्ध करून दिले. आणि मी आमचा ते कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये मी म्हणलो किंवा लोकप्रतिनिधी झाल्यावर सुद्धा कोणी पैसे देत नाही, तर हे माणसानं काही न होता पैसे देणं ही आडगावच्या इतिहासामधली पहिली गोष्ट आहे.
कोणतंही पद नसताना एवढा पैसा खर्च करणं, निधी खेचून आणणं, स्वतःच्या पैशातून कामं करणं, जर चांगली संधी मिळाली आमदारकीची तर काय होऊ शकतं?
माझ्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी पहिला माणूस पाहिला की कोणताही स्वार्थ नसताना आडगाव रणजीबाला निधी उपलब्ध करून देणं आणि या इथल्या सरपंचाला, इथल्या चेअरमनला, इथल्या शिक्षण समितीच्या अध्यक्षाला घेऊन पाठपुरावा करून ती गोष्ट आडगावकरांच्या पदरात पाडून दिली, याच्या एवढा आनंद कोणता नाही.
आता आपण जर पाहिलं की गेल्या पाच वर्षामध्ये जयप्रकाश दांडेगावकर असतील, राजू नवघरे असतील, हे एकत्र होते. आता एकत्र होते तर आता वेगवेगळे झालेत. ही निवडणूक झाली तर कशी निवडणूक होईल आणि एकत्र लढले तर काय परिणाम होईल याचा? खरंच ही योग्य निवडणूक होईल का? राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी म्हणजे त्यांचाच माणूस निवडून येईल असं होईल का?
नाही नाही, आता हे जर तरच्या गोष्टी आहेत. आता दांडेगावकर भाऊ संघ मी बराच काळ राहिलेलो आहे, ते त्यांनी दोन दोन कार्यक्रम चांगले मोठाले घेतलेत, पण आता ते उभं राहतात की नाही राहतात हा काळ ठरविल. आणि राजू भैयाला तर युतीमधून प्रतिनिधित्व तर भेटेल असं मला वाटतंय, मला वाटतंय. मग जर करता समजा हे झालं तर ते काळ ठरविल, जनतेच्या रूपानं जनतेच्या रूपानं काळ ठरविल की तिसरा माणूस कोण येईल, त्याच्यावर बरंच काही गणित अवलंबून राहील.
पण असं देखील झालं समजा महायुतीमध्ये जर राजू नवघरे उभं टाकले आणि महाविकास आघाडीमध्ये जयप्रकाश दांडेगावकर उभे राहिले तर नवीन कार्यकर्त्याला संधी मिळत नाहीये किंवा तिसरा उमेदवार रिंगणातच उतरू देत नाहीत. मॅनेजमेंटची कुठेतरी निवडणूक होईल काही? कारण स्वतः म्हणजे एकूण एकाचे चेले आणि गुरु हे यांच्यातच लढत होते, तू आला तरी माझाच आहे, मी आला तरी तुझाच आहे, असं होऊ शकतं जागा जर शिवसेनेला नाही गेली तर.
जागा जर शिवसेनेला जरी नाही गेलं तर बरेच असे वसमत तालुक्यामध्ये माणसं आहेत की ते ते वाट पाहले तिसऱ्या चेहऱ्याची. बरेच माणसं आहेत पण ते वाट पाहिले तिसऱ्या चेहऱ्याची, पण आता ते तिसरा चेहरा कोण हे फायनल झालं नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की तिसऱ्या पर्यायाच्या शोधात आहेत वसमत विधानसभेत जनता?
हा, जनता बिलकुल शोधात आहे. का जन जनतेनं का शोधात राहू नये?
यांच्यावर काय नाराजी आहे जनतेची या दोघांना?
यांच्यावर नाराजी नाराजी लोक व्यक्त करीत नाहीत, लोक वाट पाहतात आणि नाराज, पण जनता जनार्दन असं बोलून दाखवत नसती. हे काही तालुक्यामध्ये एक कलाकाराचं एक मंडळ असते आणि ते कलाकाराचं मंडळ एका ठिकाणी येऊन काहीतरी घडविण्याचा प्रयत्न करते. हे गेली मी पाच सहा म्हणजे पंचवीस तीस वर्षापासून मी हे पाहतो. हे म्हणायला पक्ष असतात, पण यावेळेस कोणाला काढायचे हे एक ठरविणारा वर्ग हे वसमत तालुक्यामध्ये, आणि चांगले चांगले माताबर सर्व पक्षाचे.
बरं, काय होईल राजू चापके सारखा चेहरा समोर आला एखादा तर काय होईल, काय प- परिणाम होतील?
परिणाम म्हणजे चांगलं चांगलं युद्ध, धमाकांच युद्ध होईल. म्हणजे ही निवडणूक वसमत तालुक्याची यापूर्वी जेवढ्या काय निवडणुका झाल्या, तुम्ही यापूर्वीच्या म्हणजे बुंदरा साहेबाचा काळ आणि आणखीन दांडेगावकराचा काळ म्हणा किंवा राजू चापक्याचा काळ, हे जेवढा काय तिघाचा काळ आहे याच्या व्यतिरिक्त ही निवडणूक होईल. आताची जी होणारी निवडणूक आहे ही आगळी वेगळी निवडणूक होईल. आगळी वेगळी निवडणूक म्हणजे प्रत्येक माणूस वेगळ्या याच्यातून आता मराठा महासंघ, मराठा जे हे मराठा कार्ड, ते मराठा कार्ड कार्डावर निवडणूक बरीच काय अवलंबून आहे. आणि मराठा कार्ड ही सुप्त अवस्था आहे. आणि गेली पंच्याहत्तर वर्षात कोणाचे सरकार असो, मी कोण्या पक्षाचा असो, पण गेली पंच्याहत्तर वर्षामध्ये मराठांना आरक्षणाची गोष्ट असो किंवा शेतकऱ्याची उत्पादन खर्चावर आधारित असा कोणता, आमचेच आमचेच खासदार सगळे, आमचेच आमदार सगळे, मग आमचे खासदार आमच्या जातीचे आमदार सगळे असून या विधानसभेमध्ये असं का कोणी म्हणलं नाही सत्तर वर्षामध्ये की या देशातली प्रत्येक एक एक कंगव्यापासून तर पेनीपर्यंत उत्पादन खर्चावर आधारित गोष्ट विकल्या जाते आणि या देशाला जगविणारा शेतकरी आणि त्याची उत्पादन खर्चावर आधारित भाव त्याच्या मालाला नाही, हे हे न पटणारी गोष्ट आहे. ही गोष्ट गेली पंच्याहत्तर वर्षात कोण्या खासदारांना कोण्या आमदारांना याच्यासाठी असा आकाश पाताळ एक केलेलं नाही.
बरं, गेल्या पाच वर्ष जे सोबत होते ते निवडणूक झाल्यानंतर दोघांपैकी एक विजयी होईल अशी जर फाईट झाली तर पुन्हा दोघं एकत्र येत नाही, हे कशावरून हो बरं एकत्र येऊ शकतात पुन्हा दोघे?
नाही, असं या दोघांचंच काय सांगता, असं कोणाचंच सांगता येणं कुठलं. म्हणजे आज सकाळी मी कालच भाषणात
नाही, जनतेची दिशाभूल होऊ शकते ना अशा.
जनतेची दिशाभूल तर कुलकर्णी साहेब गेली पंच्याहत्तर वर्षापासून व्हाली. जनतेची दिशाभूलाची गोष्ट, दिशाभूल करू करू यायला याला तरी मतदान करणं मतदाराला, नाही तर त्याला तरी मतदान करणं, आणि दोघंही नाखुश असलं तर तिसऱ्याला तरी करणं, कोणाला तरी मतदान करणं. पण मतदान केल्यानंतर तो माणूस पात्र अपात्र नंतर ठरतो. मग तो अपात्र ठरायलाय, मग ते म्हणाले मी पाच वर्ष आमदार झालो तर मिटली गोष्ट माझी, पुढच्या पुढे पाहू.
बरं, आता तुम्ही शिवसेनेचे अ, निष्ठावंत कडवट शिवसैनिक आहात, जुने शिवसैनिक आहात, अ, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजू चापके यांना शब्द दिलाय की तुम्हाला तिकीट मिळेल आणि तुम्ही कामाला लागा.
हा
जर त्यांना तिकीट मिळालं तर तुमच्यासारखा शिवसैनिक कसं काम करेल बरं त्यांचं?
का करणार नाही, का करणार नाही? मुख्यमंत्र्याचं काम चांगलं आहे. मुख्यमंत्री मी मी आता जे गोष्टी याच्या पूर्वी बोललो की मुख्यमंत्र्यापुरतं मी बोलायलो, मुख्यमंत्र्यांचं जे सध्याचं काम आहे हे विचार करण्यासारखे. कारण दुःखानं एक
एक एक विषय असा आहे की आता विद्यमान आमदार जे आहेत राजू नवघरे, यांचं काम आहे की वर्ग खोल्या कुठे आहेत, आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य जे लेकरं ज्या शाळेत शिकतात त्या शाळेला गळती लागली का, त्याची छपरं आहेत का, हे पाहणं त्यांचं काम आहे. पण एखादा पद नसताना एखादा व्यक्ती समोर येतो आणि असे कामं करतो, मग आमदारांनी काय काय कामं आहेत आमदारांचे करायचे, मग हे दुसऱ्या लोकांनी करायचे हे काम होतं,
नाही, आमदारांचीच कामं आहेत हे, पण
मग दुसऱ्यांवर करायची काय वेळ येते, घरचा पैसा खर्च करून.
हा ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. पण आडगावच्या ऐवजी त्याने तिथे त्यांनी बी काही इथे बी काही निधी टाकलेला आहे त्याने, आमदारने बी निधी टाकला.
नाही, ही तुमचाच विषय नाहीये गावातला, वसमत विधानसभेतल्या बऱ्याच शाळांचा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही, शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला विद्यार्थ्यांचा. आमदार महोदय लक्ष देत नाहीत. वगारवाडी सारखं गाव असेल, तिकडले लोक सगळे शिर्डीला आहेत, आमच्या शाळेत वर बसायला मुलांना जागा नाहीये. तुमचं रोडगा असेल, तुमचं आडगाव असेल, हे म्हणजे जिल्हा परिषदकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं का गेल्या पाच वर्षात?
ही गोष्ट बरोबर आहे, ही गोष्ट आमदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, ही गोष्ट बरोबर आहे. पण त्या स्थानिक लोकांचं सुद्धा काम आहे आमदार साहेबाकडे जाणं, गऱ्हाण मांडणं, आम्हा आमच्या गावाला निधीची कमतरता आहे, निधी द्या. आणि अशी मागणी करून जर नाही दिलं ती गोष्ट वेगळी.
आता याचंच उदाहरण पाहिलं आपण तर औंढ्याजवळ एक वगारवाडी गाव आहे, घुस लागली अक्षरशः त्या शाळेला, आम्ही कव्हर केलं ते, घुस लागली, फरशा उखळल्यात, एका अंगणवाडी सेविकेच्या घरामध्ये मुलं बसतात आणि शाळा शिकतात. म्हणजे शासनाची तरतूदच नाही तिथं काही, आमदाराचं काम होतं तिथं जाऊन लक्ष देणं. म्हणजे काय अशा गोष्टी, शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर यावं वसमत विधानसभेत, शिक्षणाचे हाल हो.
नाही, शिक्षका शिक्षणाचे हाल तर व्हायला न पाहिजे, कारण शिक्षण म्हणजे एक पिढी पिढीचं काम करणारा शिक्षक आणि तिथं एक पिढी तयार होती आणि ती पिढी तयार आणि सुरुवात तिला जर लक्ष कुठं द्यायला पाहिजे लोकप्रतिनिधी तर शाळेवरच द्यायला पाहिजे, कारण तिथे एक पिढी तयार होती. आणि कसं आहे पाहता, काम काम प्रत्येक ठिकाणी चालू आहेत, ते कसे चालू आहेत, काय चालू आहेत तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. पण शाळेचं काम, प्रत्येक गावची शाळा ही सुदृढ राहायला पाहिजे.
बरोबर आहे. एक अगदी शेवटचा प्रश्न, आता तुम्ही जुने शिवसैनिक आहात, कडवट शिवसैनिक आहात, जे काय राजू चापकेंनी कामं केली असतील किंवा मुंदडा साहेब भरसभेमध्ये त्या दिवशी म्हणाले की राजूला यावेळेस आमदार करूनच टाकायचं, हे स्पष्टच केले त्यांनी की त्यांना आमदार करायचंच आहे. तुमच्यासारखे शिवसैनिक काम करतील का त्यांचं, जुने जुने शिवसैनिक जे आहेत?
नाही, मी तर मी मुंदडा साहेब मुंदडा साहेब माझे नेते आहेत, मुंदडा साहेब माझे नेते आहेत आणि मुंदडा साहेबाला मी नेते मानलेलं आहे. आणि कालच सांगितलं की मुंदडा साहेब माझा पक्ष समजा, मुंदडा साहेबच माझा पक्ष आहे. मग तुम्ही उद्या म्हणसाल मुंदडा साहेब काँग्रेसमध्ये गेले तर मला जाण्याची काही गरज नाही, मला जाण्याची काँग्रेसमध्ये काही गरज नाही, कारण मुंदडा साहेबाचं माझं नातंच असं आहे की पक्षाच्या पलीकडचं. मग मुंदडा साहेब ज्या गोष्टी करतात तर त्याच्या पाठीमागं जे बी काय कडवट शिवनिक शिवसैनिक ते राहणारच ठरले नाही.
राजू चापकेंनी बऱ्याच जागेवर कामं केलेत आणि ती वगारवाडीची शाळा होती तिथं फरशी देखील दिली आहे त्यांनी, आणि तुमच्या वर्गखोल्या असतील. आता कशी परिस्थिती शाळांची आणि एखादं पद नसताना एखादा व्यक्ती एवढं समोर होऊन झटतो समाजासाठी. आज देखील ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, गावगावामध्ये चक्रा चालू आहेत. म्हणजे घरातून पैसा खर्च नाही खर्च करणं ही सोपी गोष्ट नाही. आणि शिवसैनिक कसा असतो तुम्हाला तर माहित आहे. म्हणजे एवढं सगळं काम करून त्या माणसांना आता संधी द्यायला पाहिजे का त्या माणसाला आमदारकीसाठी?
बिलकुल, जो घरातून पैसा खर्च करतो, मी बरेच आमदार पाहिले आयुष्यात. मी
कारण यांचा पैसा आधी चाललाय, आमदारकी
बिलकुल बिलकुल. मी परभणी आणि हिंगोली दोन्ही जिल्ह्यात काम केलेलं आहे. गंगाखेडपर्यंत, पाथरीपर्यंत, शेनगावपर्यंत सगळे दोन्ही जिल्हे फिरलो. पण मला पहिला माणूस दिसला की लोकप्रतिनिधी होण्याच्या पूर्वी स्वतःच्या काळ्या जमिनीतून पैसा काढणारा आणि जनतेसाठी गाववाईज निधी दिला. आडगावाला दिला म्हणून आमच्या गावाला दिला दिला, पण दुसऱ्या गावाला बी निधी दिला. तर आम्ही कालच सांगितलं, बाबा असं जर तुम्ही जर जनतेमध्ये काम जर करीत असाल तर जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल.
त्यांच्या माध्यमातून आता ही गोष्ट सांगण्यासारखी नाही खरं तर, पण ज्या मराठा आरक्षणासाठी युवक आत्महत्या करतात त्यांच्या घरी सुद्धा त्यांची मदत पोहोचते. अक्षरशः पन्नास पन्नास तीस तीस हजार रुपयांची मदत ते घरी जाऊन देतात. ही सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण कौतुक केलं पाहिजे या गोष्टीत.
बिलकुल, आम्ही कौतुक आहे. आम्हाला शेतकरी आणि मराठा ह्या दोन गोष्टी अत्यंत, आम्ही कोणताही माणूस असो, आम्ही ह्या दोन गोष्टीकडे जो माणूस लक्ष देईल, कारण सकल मराठा सकल मराठा आरक्षण ह्या गोष्टीच्या पाठीमागे आम्ही आहोतच आहोत, पण शेतकरी उत्पादन खर्चावर आधारित भाव ह्या दोन गोष्टीसाठी जर राजू चापके जर झटत असतात तर त्याच्या मागे पूर्ण तालुका सुद्धा उभा राहू शकते.
नक्कीच आपण पाहू शकतो, जुने शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत बाळासाहेबांचे. त्यांचा आजच्या स्थितीवर शिवसैनिकां शिवसैनिक जुने शिवसैनिक असल्यामुळे आजच्या स्थितीत त्यांचं मत काय हे आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.